रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 50 रुपये बोला तुम्हाला. 150 रुपये गुड्डू भाई करो. 40 पिशवी, 81, 90, 95, 100, 100, 105, 10, 15, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये. बोलू का? काय नाव तुमचं? 120 झाले. मराठी भाषा कळते का इंग्लिश मध्ये बोलू? हा, मग 120 झाले. कोणता बोलता का? 120 रुपये, 125 रुपये कावडे. तुला बोलता का रे? हे तुला बोलता का रे? 125 त्यांचे, तुझे नाहीये.
126.
26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, एकशे पुढे 30 रुपये कवडे झाले तुम्हाला बोलता का?
28.
130 रुपये कवडे करा. चला पुढे.
चला, 130 रुपये कवडे.
चला पुढे बोला शेटबीट. गुड्डू भाई, ओ गुड्डू भाई, रुपये 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 155 रुपये देऊ का?
36.
घ्यायचे. 155, 155. 26 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 135, 36, 40, 50 रुपये, 150 रुपये. माझे नाही बरं का, माझे नाही. 155 देऊ का रे बाबा? 155 सोनू. रुपये, 90, 95, 100 रुपये, 105, 10, 15, 20 रुपये, 120 रुपये, 125 झाले चंदूबाईचे देऊ का रे? 125 रुपये चंदूबाई करा. 25 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये, 140 रुपये करू का? 45, 145 देऊ का? 46 रुपये काय करू? 146 देऊ का? एक देऊ का कुठं भाई? 146 आतनान भाई. चला पुढे. 25 पिशवी बोला बी.
ओ दादा.
हे अण्णा, हे गोले, गोले.
नहीं शेट, नहीं चलता.
गोले, गोले. 15, 20 रुपये, 125, 30, 35, 40 रुपये. कापरे, ही कापरे, ही कापरे. 20 रुपये, 145 रुपये, 145 रुपये, अरे 145 रुपये, 50 रुपये, 150 झाले. 150 तुला बोलायचं का? तुला बोलायचं का बाबा? 150 काय करू? अरे तुम्हारे भी नहीं, इसके भी नहीं. 155 रुपये गुड्डू भाई करो. 155. 102, 3, 4 रुपये, 104, 5 रुपये, 110 करू का तुझे? 110 झाले देऊ का? 110 रुपये पप्पू पास हो गया. चला पुढे. 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11, 12, 15 देऊ का? त्याचे 15.
15.
115 कवडे. 8 रुपये पप्पू. देऊ का बाळा? आणत होईल. हॅलो, चालेल, हे कांदे प्लॉट. रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 112 पिशवी, 120 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 153 रुपये, 154 रुपये, 112 पिशवी, 154 रुपये.
हाँ भैया. 154 रुपये, करू 55?
हाँ, हाँ.
155 रुपये, 155 रुपये, 112 पीछे 155 रुपये. सुनो, देने का दो इनका होगा, तुम्हारा नहीं, तुम्हारा भी नहीं, तुम्हारा भी नहीं, तुम्हारा भी नहीं. 155 रुपये करा गायकर. 190, 95, 100, 17 गोल्टा, 105, 10, 15, 20, 21, पप्पू भाईचे 25, देऊ क्या? 125 रुपये पप्पू, पास हो गया.
हो, 17.
बोला बीट. 80 रुपये, 85 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये. सर्व गवडे 130 रुपये लगेच तीन वार. एकदम सुपर. 130 मध्ये माझ्याकडे तिसरा किती घ्यायला लगेच उभे राहतो. हा, माझ्याकडे ऑर्डर लगेच फोन टाकला का टाकला. हे 130 मध्ये कोणी घ्या, तुला देऊ बरं पप्पू? तुला पाहिजे का गावडे? 130 रुपये गावडे. चला पुढे. 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 41, 45, 50 रुपये, 155, 60 रुपये. कुठं बाई करा. पुढे किती? 15 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 130, 35, 40 रुपये, 140 रुपये. ए, किती का आपल्याला? 30 रुपये. काय करू? पुढे बाई. 140 रुपये, 41 रुपये. 50 पिशवी नाही? 150 रुपये, ज्ञानचंद 25, सोनू 25. अरे तुमल्या दोन गोळा बोला बी एक. 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, गुड्डू भाई करो. 20, 25, 30, 35, 40, 50, सोनू, गुड्डू भाई करो. 50, 60, 70, 80 रुपये, 90, 95, 100 रुपये, 105, 10 रुपये, पप्पू, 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 पप्पू काय बोलतो?
100. एक. 11.
14, 15, 16, 17, 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 30, 31, 32, 34, 35, 40, 145 रुपये बिडवाई करा.
20,
नाव लगायला तुम्हाला. किती? एक 100 रुपये. एक, एक, 5, 10, 15, 20, 21, 22, 23, 24. 125 रुपये पप्पू भाईचे.
26 रुपये.
26. 126 करा अभंग. 125 रुपये.
30 रुपये.
130 रुपये.
35.
135 रुपये. 140 रुपये.
41.
141 रुपये. 45 रुपये.
बघा.
146 रुपये.
47.
47 रुपये. 148 रुपये. पुढे 50 रुपये. किती पिशवी आहे? 91. 155 नको करू. नक्की करू. 50 त्यांचे. देऊ. 150 देऊ का रे? हे देऊ का रे? एकशे अकरा सुधार नका ना यार. 151 रुपये. 1551, 151.